सुटणार. बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा.
सोडा गाड्या सोडा.
सेमी तीन मध्ये एकला अभिभैया भापकर लोणी भापकर बारामती. दोनला श्रीनाथ साहेब प्रसन्न शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद. तीनला रेणुका सचिन शेंडगे निरा. चार वरती बावऱ्या फॅन्स क्लब शिवरे अजितदादा यादव पारगाव.
सुटला.
सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला. तीन मध्ये परत एकदा सात गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. कोण होतोय तिसऱ्या सेमी फायनलला पात्र? आड्याल सुंदर अशी गाडी पळतीये महबूब आणि भवऱ्याची गाडी. पड्या लढत देत आहेत. शेवटच्या क्षणाला काय पण घडू शकतंय, परंतु शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व पटकवलं.
हे मागल्या गाडीवर लक्ष द्या, मागून येणाऱ्या गाडीवर लक्ष द्या. गाड्या सोडून बाहेर नाही. माग सेमी चार वडाय. माणसाला मराठी भाषा कळना झालीये. किती माग किती वेळा बोललं तरी ते ऐकून ना ऐकल्यागत करतायत.
सेमी फायनल तीनचा निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पाले गाडी नासाय प्रसन्न शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या मूर्ती लहान आणि कीर्तिमान असणाऱ्या हानू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. प्रथमेश वैभव सेठ मुठे कुळगाव बदलापूर, रिद्धी सिद्धी मोरगाव, भगवान सेठ लवटे यांचा उजवीला महबूब पाहिला आणि त्याच्या जोडीला सोनू शेठ जगताप भैया कुर्ण.